आता पुढं काय जात नाही. मागच्या बघा हे एवढं सगळं पूर्ण भरलेलं आहे. तर पुढची जे हे आहे ना भिंत, त्याच्यावरनं पाणी जात होतं. ते बघा तुम्हाला ह्याच्यावरनं समजायचं बघा, हँडल सोडलाय बघा, इकडे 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 चालली गाडी, पूर्ण धरायला लागते. ते घेऊन गेलो तिथं पण रुतलेली. बघा, हे सगळं माझ्याच गाडीचे निशाण आहेत सगळे. बघा कसं खाऊन टाकलं बघा. ऐ. बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे <laughs> की केस यासाठी कापलेत की सर्दी होऊ नये म्हणून, पण नाही, जे डॅमेज होईल होणार होतं ते झालेच, सर्दी झाली अचानक. पण कसं आहे, सर्दीमुळं कामं थांबून काय चालणार नाही, कारण की मला आता वर जायचं वाल्मिक साईडला आपल्या जागेवर. मागच्या आठवड्यामध्ये एक दोन तीन आठवडे झाले झाडं लावलेत मी तिथं, आणि तीन आठवड्यापासून एवढा भयंकर असा पाऊस सुरू झाला ना, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर ज आणि वा पावसासोबत वारं पण खूप जोरात असते. तर मला जस्ट जाऊन बघायचं आहे की जे आपण झाडं लावलेत ती आहेत का वाकली आहेत का काय झालं आहे, म्हणजे परत आपण डॅमेज कंट्रोल करू शकतो उद्या रवी भाऊंना जाऊन घेऊन जाऊन. तर जस्ट म्हणलं आता जावं, उद्या काय जाता येणार नाही कारण की उद्या अमावस्या आहे आणि परवापासून श्रावण सुरू आहे. तर उद्या सकाळी घरातली सगळी साफसफाई करायची, तर उद्या तर काय शक्यच नाही. त्याच्यानंतर गाड्या धुवायच्या आहेत, भरपूर असं कामं भरपूर आहेत उद्या, तर त्यासाठी म्हणलं आत्ताच जाऊया. तीन वाजले, चला निघूया. बंधाऱ्याच्या या साईडला आलोय. मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं, तर म्हणलं या व्हिडिओमध्ये जरा दाखवा परत. ऐक. कमी झालंय पाणी तसं, जसं की मी सांगितलं ना पावसाळा जरा कमी कमी होत चाललाय, आता पुढं काय जात नाही. मागच्या बघा हे एवढं सगळं पूर्ण भरलेलं आहे. तर पुढची जे हे आहे ना भिंत, त्याच्यावरनं पाणी जात होतं. आता बघा पूर्ण निवळलं. बाकी प पलीकडचा उजवीकडचा जो धबधबा दिसतोय ना तो आहे बरोबर, बाकी पाण्याचा प्रेशर तर आहेच बघा. बाकी हे जे तुम्हाला दिसतंय ना हे पुढं असं ढगढग टाईप, ते धुकं झालंय, पाऊस नाहीये. तुम्ही जर कोणी आता परत येत असाल वाल्मिकला, म्हणजे हा आहे लय वार आहे बघा, त्यासाठी लावू द्या मला.
वेलक्रो दोन साईडनी आहे तरी पण ते चिकटणं झाले. सांगायचं काय होतं की जर तुम्हाला वाल्मिक साईडला यायचं असेल तर हा रस्ता, मी जो रस्ता घेतलाय वरपेवाडीतनं वरती, तो रस्ता घेऊ नका, कारण की रस्ता खूप खराब आहे खूप. म्हणजे माझी गाडी अशी नागिन होते आणि एक दोन ठिकाणी काय झालंय दसलंय खाली, त्यामुळं जरा आला तर जरा त्या साईडनी आहे, सनबोर साईडनी एक रस्ता आहे, चांगला रस्ता आहे तो, रस्ता पूर चिकचिक आहे. आणि काय झालं माहिती आहे का, कॉर्नरवरच लय चिपचिपा झालाय रस्ता. माझ्या मते जीप्स असतात ना मोठमोठ्या महिंद्राच्या jeep, त्या जाऊन जाऊन रस्ता थोडा खराबच झालाय जास्त. आणि पाऊस पण इकडे भरपूर आहे. आता हे बघा, हे डावीकडे बघा रस्ता खचलाय बघा, कशाला टपरा मारून ठेवलाय काय माहिती. आणि गाडी अशी स्किड होते बघा, तुम्हाला ह्याच्यावरनं समजायचं बघा, हँडल सोडलाय बघा, इकडे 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 चालली गाडी, पूर्ण धरायला लागते. पावसापेक्षा वारच जरा जास्त आहे इकडे. जसं मी स्टार्टिंगला म्हणलं वरपेवाडीपासून तुम्ही येत असाल तर येऊ नका, आणि ऑनेस्टली तर तुम्ही वाल्मिकला जर येत असाल तर येऊ नका आता सध्या, कारण की रोडची हालत जरा लयच खराब आहे. म्हणजे जसं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं ना, इथं रस्ता बनतोय, दोन्ही साईडनी खोदून ठेवलंय, त्यामुळे एका वेळेस एकच गाडी जाऊ शकते. आणि साधारणतः एक एक दोन वीतभर बाजूला खोदून ठेवलंय. जाताना दाखवतो तुम्हाला. आता आलोय आपल्या जागेवर. ओके, झाडं आहे लचकलेत का दिसतात तर आहे <laughs> इकडून पाहिजे. साधारणतः एक पंचवीस ते तीस झाडं लावली मागच्या आठवड्यामध्ये. व्हिडिओ ॲक्च्युली मी काढला पण तो काय झाला निम्माच झाला व्हिडिओ, कारण की नंतर ॲक्च्युली काय झालं त्यावेळेस पप्पा पण आले आणि पप्पा त्यावेळेस लय थंड होऊन गेलेले या ठिकाणी. आणि साधारणतः आम्हाला झाडं लावायला दोघं जण होतं, मी आणि रविवार होतो. साधारणतः किती एक तीन ते चार तास लागले. हे बघा, हे सगळं हे माझ्याच गाडीची करामत आहे. इथनं मी गाडी आणली, ट्रॉली घेऊन आलेलो. बघा इथं हे रुतलेली पण गाडी. बघा आता फुटेज असलं तर मी टाकतो स्क्रीनवर काढताना. तिथं तिथपर्यंत घेऊन गेलो, तिथं पण रुतलेली. बघा हे सगळं माझ्याच गाडीचे निशाण आहेत सगळी. इथपर्यंत गाडी घेऊन आलो. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, त्यावेळेस जी झाडं होती ना ती मी ट्रॉलीतनं घेऊन आलो, तर ट्रॉली आम्हाला वर घेऊन जायची होती, पण गाडी काय बघा बघा इथंच रुतली. हे बघा इथं सगळे पॅचेस दिसतात का, इथनं पुढं गाडी गेलीच नाही. इवन दो फोर व्हीलवर सुद्धा गाडी गेली नाही वरती. म्हणजे विचार करा, शेवटी मी गाडीची आणि गाडी तिथंच रुतून बसली. शेवटी मी गाडीची हवा कमी केली, हवा कमी करून मग रिव्हर्स आणली गाडी आणि ट्रॉली तिथंच लावली. मग दोघं जण असल्यामुळे काय झालं की एक एक झाड वर जायचं, परत खत आणलेलं आम्ही, खताची पाटी, मीठ, ले झंझट. अशी झाड लागलेत म्हणा झाडं. <laughs> आता बाकीचे साधारणतः पंचवीस ते तीस झाडं मी लावलेत. बाकीचे जे झाडं आहेत ना ते ऑर्डर केलेत. जसं एक शेवग्याचं झाड आहे ना, शेवग्याचं झाड एवढ्या पावसात लावायचं नसतं. असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. जिथं आता सध्या एक ड्वार्फ क्वालिटीचं नारळ आहे, म्हणजे हे एवढंच होतं साधारणतः सहा सात फूट होतं. त्याच्यानंतर नारळ यायला सुरुवात होतं पाच वर्षामध्ये. त्याच्यानंतर हे बघा, हे बाळूदादाला एक झाड भेटलेलं, कुठंतरी गेला तो, त्याला म्हणलं दे इकडं. हे बघा, हे पहिलं इथं इथं जमीन कुंपण करणं गरजेचं आहे. बघा इथं गुरं येतात बघा, सगळं खाऊन टाकलंय गुरांनी. काय बोलायचं आता, पहिलं इथं कुंपण, आता बघ दिवाळीला इथं कुंपण करून घेणं फार गरजेचं आहे, कारण की दुसरी परत झाडं लावली ना आंब्याची, आता वरती केळाचं पण झाड लावलं, ते तर पाक फस्तच केलं असेल गुरांनी. हे आहे बघा नीट, असे एक अरे पंधरा वीस वीस तीस तीस फुटावर लावलेत झाडं. बघा याचं पण हालतच करून टाकले. ॲक्च्युली झाडं लावताना मला ते एक टेन्शन होतच की गुरं खाणार, गुरं इथं बकऱ्या बिकऱ्या भरपूर येतात, गवरेडं पण असतात. कुंपण मारला ना बघा कसं खाऊन टाकलं बघा. हे बघा हे तर पाक वाकलेच, जगले तरी. काय काही लावलं नव्हतं, काय आठवण मला, असंच पडलं म्हणजे लावलं नसेल. आता काय आणलेलं पण नाही मी, काय करायचं याला. महाग महाग झाड आहे, पाचशे साडेपाचशे रुपयाचं एक झाड आहे. काहीतरी करूया ॲडजस्टमेंट जाता जाता. दुसरं वरती बघून येऊया. केळाचं झाड पण बघा आलंय बघा बऱ्यापैकी. कोंब फुटला बघा इथं खाली, बघा नवीन कोंब फुटलाय. काय करायचं बाबा, गुरांपासून काहीतरी संरक्षण करणं फार महत्त्वाचं आहे. हे सगळं गुरांनीच खाल्ले बघा. आणखी इथं बघा आंब्याचे झाड टोकलेले आलेत, आलेत की राव, <laughs> होप्स नव्हते. बघा इथे एक लावले, तिकडे बी नारळाचं झाड आहे. आणि इथं मी कारळा फोकलेला या ठिकाणी. अरे हा हे सगळं हिरवं हिरवं दिसतं ना, कारळा आहे. आलाय बघा, <laughs> होप्स नव्हते पण आले. आमच्या घरातला म्हणजे माझ्या आजोबांनी लावलेलं हे केळीचं झाड आहे. एक श म्हणजे आजी आजोबांनी लावलेलं ना, त्याच्यानंतर त्याला कोंब बिंब फुटून हे झालं, तर त्यातला एक कोंब मी ताणून लावला आहे. त्याला सुप फुटलं आहे बघा व्यवस्थित. फक्त इथं जरा व्यवस्थित हे केलं ना, म्हणजे कंपाऊंड पण बघू आता दिवाळीला, जसं म्हटलं मी दिवाळीला करूया कंपाऊंड. आता बघू वरती येतो जातो पटाक, व्हिडिओ काय काढत नाही बघू ना. तो उभा करून जरी ठेवलं ना तरी ते येते. आता याला खत बीत नाहीये, कधीच खड्डा.
कसं काय राहिलं काय माहिती त्यावेळेस, काय तर केलं असतं. वारं एवढं आहे ना, उभं राहू शकत नाही झाड. आपला कष्टाचा पैसा आहे, बघूया वाढतंय का झाड. वरनं मला झालं सर्दी. काम तर केलं या झाडाचं, होपफुली यावं. थोडं मुळ्या पकडल्या ना त्यांनी खाली, दोन दिवस फक्त वाहर नकोय, त्यांनी मुळ्या धरल्या ना मग होतंय काम. तरी बघा की तीन आठवडे असंच पडून होतं म्हणजे, तरी पण जगले चांगले. चला आता जाऊया. बघा मी मगाशी म्हणत होतो ना की इकडचा रस्ता जरा लयच खोदलाय, हा बघा. आणि पुढे रस्ता बघा केवढूच आहे. समजा पुढे एखादी गाडी आली तर डावीकडे बी जाऊ शकत नाही, कारण की डावी डावीकडे गाडी स्किट होते. आणि हा खड्डा बघा लय ला मोठा खड्डा आहे, तिकडे बी जाऊ शकत नाही. त्यासाठी अवॉइडच करा इथनं. आपल्या आयुष्यात इकडं आपल्या व्हिडिओ मार्फतच तुम्ही वाल्मिकचं दर्शन घ्या. मी पण नव्हतो जाणार, पण आलोय जेवढ्या लांब आणि श्रावण पण सुरू होते, तर म्हणलं चला जाऊया. खड्डा बघा, रोड बघा कसा आहे, कोणच नाही रोडला, आपण एकटंच. हे बघा आलोय मंदिरात, काम सुरू आहे. हा बा नमस्कार. हा नाही नाही वर नाही, वर नाही, कुठं पटरावर वे? नाही नाही पटरावर नाही गेलं. बाबा बसलो बाबा. काय करताय?
वाचन करायचं.
कुठलं तुमचं गाव? सातारावरून आलंय. श्रावण सुरू होणार म्हणून, श्रावणसाठी
श्रावण नाही, एक महिना झाला इथंच आहे.
इथंच आहे वे? मग जेवण
बनवतो आता.
तुम्ही म्हणता?
तुम्ही आत्ता आलाय का?
हो आत्ता आले, त्यांच्यासोबत नाही, ती माणसं आलेत ना त्यांच्यासोबत नाही, असं झालं मी एकटा.
मोटरसायकलवर?
नाही नाही मोठी गाडी आहे, jeep आहे.
मोठी गाडी आहे.
हां मोठी गाडी. मोटरसायकल कुठे आहे? त्या चिखल आहे, चिखल आहे रस्त्याने, चालू शकत नाही, कडकड कडकड होते गाडी. जेवला का?
जेवण आता संध्याकाळी करायला जायचं. आता सकाळी दुपारचं जेवण होतं, ते राहिलेलं संध्याकाळी ते चालू.
हां चालते चालते, जा.
तुम्ही कुठले करा?
mahind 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 इथे खाली गाव आहे ना, वरकवडीच्या खाली,
अच्छा, इथं जवळचेच आहे.
जवळच आहे.
बघा दर्शन घेतलं सगळं, तुम्ही पण दर्शन घेतलंच असेल. ते बाबा आहेत ना, त्या बाबांशी मी जरा बोललो. त्या जर तुम्ही इकडे येत असाल तर बाबांसाठी चिप्स वगैरे घेऊन या. आणि त्यांचा कधी कधी उपवास असतो ना, परत नाश्ता बिष्टा करायला त्यांना लय त्रास होतो. त्यासाठी त्यांनी मला सांगितले चिप्स पाहिजेत त्यांना. तुम्ही कधी आला तर चिप्स घेऊन या त्यांना. मी पण आता येईल पुढच्या एक दोन एक दोन आम्हाला मला तर होईल आता आठवडा होईल. बाकी हे बघा मंदिर बघा कसं दिसतं तिकडच्या साईडने हे. बाकी गाडी आपली बघा इथे. तर चला निघूया. एका ठिकाणी येऊन थांबलोय. होपफुली आवाज येत असावा ठीक, कारण की भरपूर वार आहे. खूप सुंदर असं दिसतंय. आता वरनं खाली येत होतं ना, त्यावेळेस पूर्ण असे इथं धुकं धुकं झालेलं, ढग असे पूर्ण खाली आले. पण आता बघा आता झालंय क्लिअर. काय निसर्ग म्हणला बाबा, तेवढ्या गोष्टी चालतात. ग्रीनरी बघा कशी. बाकी हा बघा, हा आहे टॉवर. कधी सुरू होणार आहे फक्त बी एस एन एल वाल्यालाच माहिती आहे. फक्त टॉवर उभा करून ठेवलाय. ते वार लय वार. हा बापरे, हे पवन चक्की बघा, ही गाडी बघा आपली कशी उभी आहे. चला जाऊ दे, एक तर काम झालं झाडांचं, झाडं बघितली व्यवस्थित आहे. आता बघू दिवाळी गणपतीला, गणपतीला यशोदीप जरा, यशोदीपकडे एक एक पंधरा वीस झाड आहेत. त्याच्यानंतर मी अजून ऑर्डर केलेत, ते आता जस्ट आपल्याला जायचं आणि घेऊन यायचे. त्यांना म्हणलं जरा थांबा, म्हणलं पाऊस जरा संपू द्या आमच्या इथला, तेव्हा घेऊन जातो. तेव्हा नर्सरीमध्येच ठेवलेत ती. जाऊया, चला जाऊया, भेटूया पुढच्या व्हिडिओत.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.